घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 30 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये इकडे लता एक चिठ्ठी आणि तो फोटो हा जानकीच्या उशाशी ठेवत असते आणि ती सांगत असते, जानकी, मी इतकी अभागी आई आहे ना की मी तुला सांगूसुद्धा शकत नाही आहे की मी या सगळ्यामध्ये आता तुला म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये मी तुला बोलू पण शकत नाही की मी तुझी आई आहे. मला इतकं वाईट वाटतंय की तुला हे सांगू न शकल्याचं, पण मी चिठ्ठी लिहून जाणार आहे आणि चिठ्ठी ज्या वेळेला तू वाचशील त्यावेळेला तुला आता कळेल की ही तुझी अभागी आईची काय मजबुरी होती ते. असं म्हणत ती चिठ्ठी आणि फोटो जानकीच्या उशाशी ठेवत असते. सारंग लपून छपून हे सगळं पाहत असतो आणि सारंग विचार करतो, जर का जानकी वहिनीने हे चिठ्ठी आणि फोटो पाहिला तर माझं काही खरं नाही आहे, आमचं सगळं भांडं फुटेल. आणि त्याच वेळेला जानकीला शुद्ध येते. शुद्ध आल्यावर ती लताबाई तुम्ही इथे असं म्हटल्यावर ती लता पटकन चिठ्ठी उशाला टाकते आणि त्यावेळेला जानकी उठून बसते आणि जानकी सांगायला लागते, तुम्ही इथे काय करताय? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते की काही नाही, मी ना तुझी जरा काळजी घेत होते. यावरती जानकी म्हणते, थांबा लताबाई, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, मला विचारायचं आहे तुम्हाला काहीतरी. आता सारंग सटपटतो, आत्ता जर का हिनी काहीतरी विचारलं आणि ह्यांनी खरं सांगितलं तर आपलं काही खरं नाही आहे असं म्हटल्यावरती लगेचच सारंग आता लपून छपून त्यांच्या गोष्टी ऐकायला लागतो. आणि त्याच वेळेला जानकी म्हणते, लताबाई मला एक गोष्ट सांगा. आणि तितक्यात खालून जोराजोरात आवाज ऐकू येतो, दादा दादा खाली ये. हा सौमित्राचा आवाज असतो. सौमित्राचा आवाज ऐकल्यावरती ताबडतोब इकडे आता ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश म्हणतो, काय झालं सौमित्र, इतक्या मोठ्याने का आता तू ओरडत बसलेला आहेस? त्यावरती हा आवाज जानकी ऐकते आणि सौमित्र भाऊजी इतके का चिडलेत, नक्की काय झालंय असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर ती लगेचच खाली येते आणि लता सुद्धा तिच्या मागोमाग खाली येते. लता आणि जानकी खाली आल्यावर ती लगेचच आता इकडे सारंग आतमध्ये येतो. सारंग आत येतो आणि ती चिठ्ठी आणि तो फोटो आपल्या हातात घेतो. चिठ्ठी आणि फोटो हातात घेऊन तो विचार करतो, नशीब नशीब ही चिठ्ठी आणि फोटो माझ्या हातात सापडले. आणि ती चिठ्ठी फोटो तो आपल्याकडे ठेवतो. तोपर्यंत जानकी खाली येते आणि काय झालं सौमित्र भाऊजी? यावरती मग आता सौमित्र ऋषिकेशला सांगायला लागतो, दादा मी तुला जे काही सांगणार आहे ना त्यानंतर तुझ्या पायाखालची जमीन हादरेल. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, अरे काय झालंय ते तरी सांग, कुणाच्याबद्दल बोलतोयस, काय बोलतोयस? त्यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, जानकी वहिनीला सगळ्यांनी तुम्ही आरोप केलेत, जानकी वहिनीवरती आरोप केलेत आणि त्याचबरोबर तिला आता खोटं ठरवलं.
ती सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होती, सगळ्यांना सांगत होती की काहीही झालं तरीसुद्धा तिच्यावरती कोणीही विश्वास ठेवायला तयार नाही. यावरती ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट सौमित्र, नक्की काय झालंय, तू मला काही सांगशील का? असं म्हटल्यावर ती सौमित्र सांगायला लागतो की ही बाई, या बाईबद्दल जानकी बाईंनी नेहमी सांगत होती ना की ही बाई फ्रॉड आहे, फ्रॉड आहे, तर हो, ही बाई फ्रॉड आहे, ही बाई पार्वती नाही आहे. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश जरासा सटपटतो. ऋषिकेश म्हणायला लागतो, काय बोलतोयस तू? अरे जे काही बोलतोयस त्याला काही धागा दोरा? यावरती तो सांगायला लागतो, असं काय करतोयस, मी सांगतोय ना. त्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ सौमित्र, तुझ्याकडे काहीही पुरावा नसताना तू उगाचच पार्वती आईवरती आरोप करू नकोस, बस झालं. आत्तापर्यंत तिने खूप साऱ्या परीक्षा दिलेल्या आहेत आणि आता कोणतीही तिची परीक्षा घेण्याची मला बिलकुल इच्छा नाही आहे. तू उगाचच या सगळ्यामध्ये परीक्षा घेऊ नको. आमची DNA टेस्टसुद्धा मॅच झाली. सौमित्र म्हणतो, दादा हाडाचा वकील आहे मी, पुराव्याशिवाय कोणत्याही गोष्टी बोलत नाही आहे, त्यामुळे पुराव्याशिवाय काहीच सांगणार नाही आहे. माझ्याकडे पुरावा आहे. या बाईचं नाव पार्वती नसून ही आहे लता कारखानीस. लता कारखानीस ही एक ॲक्टर आहे, छोटे मोठे रोल ही करत असते. यावरती ऋषिकेश म्हणतो, सौमित्र काय बोलतोयस तू? सौमित्र म्हणतो, हो दादा मी सांगतोय ना तुला. यावरती ऋषिकेश म्हणतो, मी तुला परत विचारतोय की तुझ्याकडे काय पुरावा आहे? यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, ही बाई आहे ना छोटे मोठे रोल करते, छोटे मोठे रोल करते आणि ॲक्टिंग करते, ॲक्टिंगसाठी हिला पैसे मिळतात. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, पुन्हा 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 त्याच गोष्टी बोलून त्याच गोष्टी बोलून आता तू हे करू नकोस. मला तू पुरावा असेल तर दे, नाहीतर काहीही पार्वती आईबद्दल मी ऐकून घेणार नाहीये. यावरती तो आता एक पेनड्राईव्ह काढतो आणि पेनड्राईव्ह काढल्यावरती तो आता सांगायला लागतो, हा बघ पेनड्राईव्ह, हा पेनड्राईव्ह ज्या वेळेला तू बघशील ना त्याच वेळेला तुला आता समजेल. असं म्हटल्यावर ती लगेचच तो पेनड्राईव्हवरचं सगळं पिक्चर आता आपल्या टीव्हीवरती लावतो आणि लताची एक इंटरव्ह्यू म्हणजे लताचं बायोडाटा ती अपडेट करत असते. मी लता कारखानीस, वय वर्ष 60, मी अशा अशा भूमिका करू शकते आणि तिने केलेल्या छोट्या मोठ्या भूमिका, काही म्हाताऱ्या बाईच्या, काही आता अशा आईच्या, ह्या अशा सगळ्या भूमिका तो दाखवतो आणि त्या सगळ्या भूमिका पाहिल्यावरती ते डायलॉग, ती डायलॉगबाजी याच्यावरून सगळ्यांच्या लक्षात येतं की लता ही एक ॲक्टर आहे आणि ती या सगळ्यामध्ये काहीही करू शकते. ती या घरामध्ये येऊन फसवाफसवीचे धंदे करत आहे. हे सगळं सगळं सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. आता हे सगळं समोर आल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण गडबडतात. तरीही ऋषिकेशला विश्वास ठेवायला ऋषिकेश तयार नसतो. तो विचार करत असतो, नाही नाही, काहीतरी गडबड आहे, असं कसं होऊ शकतं, असा तो विचार करत असतो. आणि त्याच वेळेला मग आता इकडे ऋषिकेश खूपच अस्वस्थ होतो. अस्वस्थ झालेला ऋषिकेश आता तिकडून बाजूला येतो. बाजूला आल्यावरती मग मात्र आता खूपच अस्वस्थ झालेल्या ऋषिकेशला जानकी समजवायला लागते, असं काय करताय, थांबा ऋषिकेश, सौमित्र भाऊजी सगळं जे काही सांगतायत ते आता बघा. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, बोला लता कारखानीस, आता तुम्हाला अजून याच्यावरती काही बोलायचं असेल तर सांगा. असं म्हटल्यावरती मग आता लता इकडे गडबडते आणि त्यानंतर मग आता सौमित्र म्हणतो, या एक ॲक्टर आहेत, या ॲक्टर आहेत आणि या इथे येऊन ॲक्टिंग करायला फक्त लागलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या कुणाला तरी मेसेज करत असते. मेसेज करून ती या सगळ्यामध्ये कुणाला तरी काही बोलण्याचा, विचारण्याचा असा प्रयत्न करत असते. तोपर्यंत लता सांगते, मी सांगते सगळं. यावरती आता इकडे नानासाहेब चिडतात आणि नानासाहेब चिडल्यावरती मग आता नानासाहेब सांगायला लागतात, काय चाललंय काय तुमचं, कोण आहात तुम्ही, मला सांगाल का, बोला लवकर, कोण आहात तुम्ही, असं आता ते म्हणायला लागतात. त्यावरती मग आता जानकी सांगते, मी सगळ्यांना आधीपासून सांगत होते, आधीपासून सांगत होते की या सगळ्यामध्ये आता ही बाई फ्रॉड आहे, पण माझ्यावरती कुणी कुणी विश्वास ठेवलेला नाही आहे, कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही आणि कुणीही या सगळ्यामध्ये मला सपोर्ट केलेला नाही आहे. हिनीच आणलेलं आहे, ऐश्वर्याने या बाईंना आणलेलं आहे. बोला लताबाई, सांगा तुम्ही, लवकरात लवकर सांगा. यावरती ऐश्वर्या तरीसुद्धा गिरो तो भी टांग ऊपर असं म्हणत ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता इकडे बोललेली असते की नाही नाही, म्हणजे हे बघ जानकी, तू माझ्यावरती घाणेरडे काहीही आरोप करण्याचा प्रयत्न करू नकोस. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता तुझ्या ह्या बोलण्याला भुलणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, ऐश्वर्या भास्कर. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तू जे काही वागतेस ना मी हे सहन करणार नाही, कारण माझ्या बाजूने माझी आता सासू उभी आहे, माझी सासू माझी साथ देणार आहे आणि त्या माझ्यावरती विश्वास. आई बोला, तुमचा आहे ना माझ्यावरती विश्वास, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून आहात ना, असं आता ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला इकडे आता ती सांगायला लागते, मी तर पहिल्या दिवसापासून मी आता या बाईच्या विरोधात आहे. ही या घरात आल्यापासून मी आधीपासून सांगते आहे की ह्या बाईला घरातून हकलून द्या, ही बाई या घरामध्ये आता राहण्याच्या लायकच नाहीये, असं आता सगळं मी आधीपासून सांगत होते, पण तरीसुद्धा माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवला नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या आपली बाजू क्लिअर करत असते. पण त्याच वेळेला सौमित्र म्हणतो, एक मिनिट, तुम्ही दोघीजणी का भांडताय, आपण या बाईलाच विचारूया, या बाईला विचारू की नक्की हिला इथे कुणी आणलंय, ही इथे का आलेली आहे, हे ज्या वेळेला आपण त्या बाईला विचारू तेव्हा क्लिअर होईल ना, असं म्हणत सौमित्र आता मध्य काढतो. त्यानंतर नानासाहेब म्हणतात, बोला तुम्ही इथे का आलात, कशासाठी आलात, काय कारण पडले आता तुम्हाला इकडे येण्यासाठी, असं आता बोला बोला तुम्ही बोला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लताला या सगळ्यामध्ये विचारल्यावरती जानकी सांगते, बोला लताबाई, जे काही खरं आहे ते बोला. त्यावरती लता विचार करते, आत्ता जर का मी या सगळ्यामध्ये आता जानकी माझी मुलगी आहे असं सांगितलं तर मात्र जानकी एका फ्रॉड बाईची मुलगी आहे म्हणून या सगळ्यामध्ये तिला आता तिला सगळेजण हे करतील आणि म्हणूनच मला हे सगळं नको आहे. मी जानकीला या सगळ्यामध्ये हे असं करू देणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा जानकीच्या बाबतीत चुकीचं व्हायला नको, पण तिला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. काय करू काय करू, तिला आता काहीच कळत नसतं. पण त्याच वेळेला आता इकडे लगेचच ती काही बोलणार आणि इकडे तोपर्यंत एक इन्स्पेक्टर आणि आता एक लेडी त्यांच्यासोबत येते आणि थांबा, या काहीही बोलणार नाहीयेत, आम्ही सांगतो, आम्ही सांगतो जे काही आहे ते, असं आता ती म्हणायला लागते. त्यापर्यंत मग आता सगळेजण त्या दिशेने पाहायला लागतात आणि त्यावरती मग सौमित्र म्हणतो, तुम्ही कोण? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, स्पेशल ब्रँच पोलीस ऑफिसर, आम्ही या बाईचा कधीपासून शोध घेतोय. यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, या बाईचा शोध घेताय म्हणजे कशासाठी? त्यावरती आता इकडे लता म्हणायला लागते, काय केलंय काय मी, तुम्ही मला का अटक करायला आलेत? यावरती आता इकडे ती लेडी सांगते, ही बाई आहे ना, ही बाई फ्रॉड आहे, ही बाई फ्रॉड आहे. बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये ही आता फसवून इकडे आलेली आहे. त्यावरती लता म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता इन्स्पेक्टर सांगतात, तुम्ही सगळेजण रणदिवे नशीबवान आहात की ही बाई रंगेहात पकडली गेली, नाहीतर तुमचं घर लुटून ज्या वेळेला ही बाई गेली असती ना तर मग तुम्हाला समजलं असतं की नक्की काय आहे ते. आणि त्यामुळे ही बाई आहे ना प्रत्येक घरात जाते, त्याची रेकी करते, प्रत्येक घरामध्ये गेल्यावरती तिकडे आता ती बरोबर असं ठाण मांडून बसते आणि तिकडचे पैसे बिसे चोरते आणि त्यानंतर निघून जाते. आम्हाला हिच्या सामानाची झडती घ्यायला पाहिजे आणि ही झडती घेतल्यानंतरच मग आम्हाला समजेल की ही नक्की काय करते ते. असं म्हटल्यावरती लतावरती घाणेरड्यावरती घाणेरडे आरोप करायला लागतात आणि त्याच वेळेला इकडे आता लता सांगायला लागते, नाही नाही असं काही नाहीये, मी असं केलेलं नाहीये, उगाचच माझ्यावरती शंका घेऊ नका, मी खरंच काही केलेलं नाहीये, असं आता ती म्हणायला लागते. ज्या वेळेला ती हे सगळं म्हणत असते त्यावेळेला लगेचच आता इकडे सुमित्रा म्हणते, जा आत्ताच्या आत्ता झडती घ्या, आता ह्या फ्रॉड बाईला इकडे काही मला ठेवायचंच नाहीये. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो जा, हिला घेऊन जा. मग मात्र आता चांगलीच इकडे ती चिडते आणि ऐश्वर्या तू तर गप्पच बस, तू तर पक्की कारस्थानी आहेस, तू जी काही कारस्थानं केलेली आहेस ती कारस्थानं आता इकडे मला चांगलीच माहिती आहेत आणि ती कारस्थानं उघडी करू का मी? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे इकडे ऐश्वर्या गडबडते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही काहीही बोललात तरीसुद्धा माझ्यावरती काही परिणाम होणार नाहीये. तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता मला अडकवू नका. एकतर तुम्ही फ्रॉडगिरी केलेत आणि मला अडकवण्याचं काम करताय, असं म्हणत ऐश्वर्या तिच्याच अंगावरती ओरडायला लागते आणि अंगावरती ओरडत आता ती तिला गप्प करायला लागते. त्यावरती मग आता लता सांगते, हीच मला घेऊन आलेली आहे, हीच इकडे मला घेऊन आली आणि म्हणून म्हणून मी इकडे आलेली आहे. यावरती मग आता ती सांगते, ती काही पुढे बोलणार त्यावरती आता ती लेडी कॉन्स्टेबल सांगायला लागते, काही नाहीये, या बाई फ्रॉड आहेत, तुम्ही यांच्यावरती विश्वास ठेवू नका, यांचा पहिल्यापासूनचा रेकॉर्ड आहे, पहिल्यापासूनचा रेकॉर्ड आहे की या आता कुणाच्याही घरी रँडमली घुसतात, रँडमली घुसून त्यानंतर त्यांच्यावरतीच आरोप करतात आणि जी व्यक्ती खरी आहे त्याच व्यक्तीवरती आरोप केला जातो आणि त्याच व्यक्तीला या सगळ्यामध्ये अडकवलं जातं. आणि असं म्हणत आता इकडे तिच्यावरती आरोपावरती आरोप होत असतात. लता आपली बाजू हे करण्याचा प्रयत्न करत असते, लता आपली बाजू मांडत असते, पण या सगळ्यामध्ये लताला कोणतीही बाजू मांडण्याचा चान्स दिला जात नाही आणि लतावरती आता फ्रॉडचे आरोप केले जातात. आत्ताच्या आत्ता ज्या वेळेला आम्ही हिचं सामान चेक करू त्यावेळेला आम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये नक्की आता ही बाई कशी किती फ्रॉड आहे ते, असं म्हणत तिच्यावरती फ्रॉडचा आरोप केला जातो. त्यानंतर लता म्हणते, हे बघा मी निर्दोष आहे, उगाचच या सगळ्यात मला अडकवू नका. पण तोपर्यंत इकडे आता ते स्पेशल ऑफिसर येतात आणि हे बघा पैसे, यांच्या सामानाची झडती घेतल्यावरती 1 लाख रुपये आम्हाला सापडलेले आहेत असं म्हटल्यावरती लता सांगते, हे 1 लाख रुपये मला ऐश्वर्याने दिलेत. आता मात्र इकडे ऐश्वर्या सटपटते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, आमच्याकडे कुठचे पैसे? सारंगच्या हातातून सगळे व्यवहार काढून घेतलेत ना. सारंग म्हणतो, हो, आमच्याकडे पैसे तरी असतात का? आम्ही कधीतरी पैसे आता हाताळतो का? कारण आमच्या हातातून सगळे व्यवहार काढून जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्या हातात दिल्यावरती आम्ही आता कोणत्याही प्रकारे या व्यवसायात सामीलच नाही आहोत, मग आमच्याकडे कुठून पैसे आले? या लताबाई खोटं बोलतायत, यांनी आता पैसे चोरलेले आहेत. यावरती आता इकडे ते सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब की आम्ही यांना घेऊन आत्ताच्या आत्ता जातोय. यावरती सौमित्रामधला वकील जागा होतो आणि सौमित्र सांगायला लागतो की मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही कोण आहात, त्यांना कुठे घेऊन जाणार याच्याबद्दल डिटेल सांगा. यावरती तो सांगायला लागतो, कसं आहे ना, म्हणजे आम्ही खरं तर मुंबई ब्रँचचे आहोत, क्राईम ब्रँचचे, पण मुंबई क्राईम ब्रँचचे आम्ही आता जरी असलो तरीसुद्धा आम्हाला या सगळ्यामध्ये आता यांना इथल्या लोकल पोलीस स्टेशनला आधी न्यायला लागेल. लोकल पोलीस स्टेशनला नेल्यावरती तिकडे आम्ही यांची चौकशी करू आणि लोकल पोलीस स्टेशनला व्यवस्थितरित्या चौकशी केल्यानंतर मग यांना घेऊन जाऊ ज्या ठिकाणी जायचं आहे तिकडे. असं म्हटल्यावरती आता इकडे आणि हे बघा, तुम्ही आम्हाला फार काही प्रश्न विचारू शकत नाही आहात, आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही आहोत, असं आता ते म्हणायला लागतात. त्यानंतर मग हे सगळं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे ते लताला घेऊन निघून जात असतात. लता ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण लताचं कुणी ऐकत नाही. झालं, लता गेल्यावरती आता इकडे ऐश्वर्यावरती सगळं खापर फुटणार हे तिला माहिती असतं, कारण लताने जाता जाता तिचं नाव घेतलेलं असतं आणि त्यामुळे ऐश्वर्या आता नाटक करायला लागते. ऐश्वर्या नाटक करायला लागते. बघितलंच सारंग, म्हणजे ती बाई कोण कुठली आली, माझ्यावरती असे घाणेरडे आरोप करून गेली आणि सगळेजण बघत बसले. माझ्या बाजूने एकाने एकाने उभं राहण्याची तयारी दाखवली नाहीये. मला माहिती आहे की माझ्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाहीये. मी जे काही बोलते, हे करते, याच्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाहीये. मी या घराच्या भल्याचा विचार करते आणि पहिल्यापासून आता इकडे मी सांगत आहे की काही झालं तरीसुद्धा या बाईला घरात घेऊ नका. ही बाई फ्रॉड आहे, ही बाई फ्रॉड आहे, हे मी आधीपासून सांगत आलेली आहे, पण माझ्यावरती कुणीही विश्वास ठेवलेला नाहीये. मी बोलण्याचा प्रयत्न केले तरीसुद्धा माझ्यावरती विश्वास नाही ठेवला. आता मला माहिती आहे आई, तुम्ही सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही ठेवणार. एक काम करा, धरा हात धरा माझा आणि काढा मला घराबाहेर काढा. म्हणजे आता तेवढंच बाकी राहिलेलं आहे. तसंही तुम्ही तेच करणार. घ्या, तुम्ही ते करायच्या आधीच मी तुम्हाला हे सांगून मोकळी होते की मला घराबाहेर काढा, मला घराबाहेर काढा, मी आता इथे राहण्याच्या लायकीची राहिलेलीच नाहीये. घ्या, धरा माझा हात, हात धरून मला आता घराबाहेर काढून टाका, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला आता इकडे सुमित्रा म्हणते, थांब ऐश्वर्या, काय करतेस तू? यावरती मग आता जानकी सांगायला लागते, आई ही ऐश्वर्या फ्रॉड आहे, तुम्हाला अजूनही हिच्यावरती विश्वास बसत नाही आहे का? ही जे काही करते ना या सगळ्या फ्रॉड गोष्टी आहेत, असं म्हणत ती आता तिला बोलण्याचा प्रयत्न करते. यावेळेला आता इकडे सुमित्रा म्हणते, बस कर जानकी, मला तिच्यावरती विश्वास आहे. ती ऐश्वर्याच होती ज्या ऐश्वर्याने इकडे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पार्वतीला घरात घेण्यापासून नकार दिला होता. तू तू पार्वतीला घरात घेतलंस म्हणून ती पार्वती या घरामध्ये आली. ऐश्वर्या रडत रडत निघून जाते आणि सुमित्रा इकडे आता जानकीवरती आरोप करायला लागते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता लगेचच ऐश्वर्या निर्दोष आणि जानकी दोषी ह्या सगळ्या गोष्टी आता सिद्ध व्हायला लागतात. हे सगळं झाल्यावरती आता इकडे कुणालाच कळत नाही की जानकीवरती सुमित्रा का आरोप घेते. काहीही कारण नसताना जानकीला या सगळ्यामध्ये ओढण्याचा सुमित्राचा का प्लॅन आहे? तोपर्यंत मग आता इकडे लताला घेऊन जे पोलीस गेलेले असतात ते ॲक्च्युली फ्रॉड पोलीस असतात. लता या सगळ्यामध्ये आता त्या पोलिसांना चकमा देऊन तिकडून निघून जाण्याचा प्रयत्न करते आणि ज्या वेळेला ती निघून जात असते ती पडते खाली. इकडे तोपर्यंत सारंगच्या हातामध्ये ती चिठ्ठी लागलेली असते.
आणि सारंग ती चिठ्ठी वाचत असतो. सारंग चिठ्ठी वाचत असतो आणि नशीब माझ्या हातात ही चिठ्ठी लागली असं म्हणत तो ती चिठ्ठी घेतो आणि गोळा करून फेकून देतो. तोपर्यंत लता देवाकडे प्रार्थना करत असते, काहीही झालं तरी आता फक्त मला एकच गोष्ट हवी आहे, ती म्हणजे माझ्या मुलीसाठी मला माझ्या मुलीने ती चिठ्ठी वाचलेली पाहिजे. माझ्या मुलीने ती चिठ्ठी वाचली इतकंच मलासाठी पाहिजे आहे असं ती म्हणायला लागतो. त्यानंतर मग जानकीच्या हातात ती चिठ्ठी पडते. लताने लिहिलेली चिठ्ठी जानकीला भेटल्यावरती जानकी या सगळ्यामध्ये लगेचच खुश होते आणि आता लताचा शोध घेणार असते. आपली आई कोण आहे आणि तिच्यावरती ऐश्वर्याने फ्रॉड आरोप केलेत हे समजल्यावरती जानकी काय करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.